आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सावळी गावात सगळीकडे एकच चर्चा चालू होती. चावडीवर, विहिरीवर, गल्लीतल्या पानटपरीवर सगळे एकमेकांना हळूच विचारायचे, ऐकलंस का, सरपंच आणि ती गौरी, काहीतरी शिजतंय बघ. गौरी गावातली सगळ्यात सुंदर आणि सुसंस्कृत बाई. शिक्षणाने BA झालेली, बोलण्यात गोडवा, चालण्यात सोज्वळपणा. पण तिचं नशीब तिला साथ देईना. तिचा नवरा संजय मानसिक आजाराने ग्रस्त होता. कधी रस्त्यावर बसून बडबडायचा, कधी कोणाशीही भांडायचा, तर कधी एकटाच हसत राहायचा. डॉक्टरांकडे कितीदा नेलं, औषधं दिली, पण काहीच फरक पडला नाही. गौरीनं संसार सोडला नव्हता, पण तिचं मन आतून तुटलं होतं. तिच्या 6 वर्षांच्या मुलाचं, रोहनचं भविष्य ती एकटीच सांभाळत होती. गावातल्या लोकांना गौरीची परिस्थिती माहिती होती. काहींना तिची दया यायची, पण काहींना तिचं एकटेपण आणि सौंदर्य डोळ्यांत खुपायचं. त्यातच गावचे सरपंच रामदास गौरीच्या आयुष्यात आले. रामदास 50शीतले, पण दिसायला तरुण आणि बोलण्यात प्रभावी. त्यांनी गौरीला गावच्या लायब्ररीत नोकरी दिली. तिथे ती मुलांना शिकवायची, पुस्तकं सांभाळायची. रामदास तिच्याशी आदराने वागायचे, तिच्या अडचणी विचारायचे. गौरीला त्यांचा आधार वाटायचा, पण गावकऱ्यांनी यातलं वेगळंच चित्र रंगवलं. ते दोघं दररोज लायब्ररीत भेटतात, एक जण चावडीवर म्हणाला. सरपंचाची बायको सुमित्रा काय करतीये? तिला काही कळत नाही का? दुसरा हसत म्हणाला, ही गौरी पण शहाणी आहे बघा. नवऱ्याने वेडं केलं म्हणून सरळ सरपंचाच्या जवळ गेली. तिसऱ्याने टोमणा मारला. गौरीला सुरुवातीला हे सगळं फालतू वाटलं. ती आपलं काम करत राहिली. पण जसजसा वेळ गेला तसतशा लोकांच्या नजरा टोकदार होत गेल्या. तिच्या मागे कुजबूज वाढली आणि बोलणं कडवट होत गेलं. एकदा गौरी बाजारातून भाजी घेऊन घरी चालली होती. तिचा मुलगा रोहन तिच्याबरोबर होता. गल्लीतल्या एका आजीने तिला थांबवलं. ती म्हणाली, काय ग गौरी, नवऱ्याने वेडं केलं म्हणून दुसऱ्याच्या पाठी लागलीस का? गौरी थबकली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पण तिने स्वतःला सावरलं. ती शांतपणे म्हणाली, आजी, असं बोलू नका. माझ्या मुलासमोर तरी मला असं अपमानित करू नका. आजीने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, आता तुझ्या मुलाचं नाटक, पण गावात सगळ्यांना माहितीये तू काय करतेस ते. गौरीने रोहनचा हात धरला आणि घरी निघाली. रस्त्यात रोहनने विचारलं, आई, आजी असं का बोलली? गौरीने त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, काही नाही बाळा, लोकांना काहीतरी बोलायला हवं असतं. तू फक्त अभ्यास कर आणि मोठा हो. पण त्या रात्री गौरी झोपली नाही. तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं. लोकांच्या बोलण्याने तिची अब्रू धुळीला मिळत होती. ती एकटीच रडत बसली. तिला वाटलं कदाचित लायब्ररीत काम करणं बंद करावं. पण मग रोहनचं शिक्षण, घरखर्च कसं भागवायचं? ती गोंधळली. दुसऱ्या दिवशी गौरी लायब्ररीत गेली. रामदास तिथे आले होते. त्यांनी तिचा चेहरा पाहून विचारलं, गौरी, काय झालं? तू ठीक आहेस ना?
गौरीने थोडं थांबून सांगितलं, सरपंच साहेब, गावात माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी बोललं जातंय. मला आणि तुम्हाला जोडलं जातंय. रामदास गंभीर झाले. ते म्हणाले, गौरी, मला याची कल्पना आहे, पण तू काही चुकीचं केलं नाहीस. तुझी इथली नोकरी, तुझं काम सगळं स्वच्छ आहे. लोकांना बोलू दे. पण साहेब, माझ्या मुलाला याचा त्रास होतोय. मला माझी अब्रू राखायची आहे. गौरी रडवेल्या आवाजात म्हणाली. रामदास काही क्षण शांत राहिले. मग ते म्हणाले, गौरी, तू धीर सोडू नको. मी गावातल्या काही लोकांशी बोलतो. तुझ्याबद्दलचा गैरसमज दूर करतो. गौरीने मान डोलावली, पण तिच्या मनातली भीती कमी झाली नव्हती. रामदासांनी गावातल्या काही ज्येष्ठ लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी चावडीवर सभा बोलावली आणि सगळ्यांना स्पष्ट सांगितलं, गौरी ही आपल्या गावची लेक आहे. तिच्या आयुष्यात खूप संकटं आहेत. आपण तिला आधार द्यायचा सोडून तिच्याबद्दल उगाच बोलतोय. हे थांबलं पाहिजे. काही लोकांनी मान डोलावली, पण काहींना हे पचलं नाही. एका माणसाने उभं राहून विचारलं, मग सरपंच साहेब, तुम्ही तिच्याशी रोज का भेटता? तुमच्या बायकोला याचं काय वाटतं? रामदास चिडले. ते म्हणाले, माझी बायको सुमित्रा गौरीला मुलीसारखी मानते. मी गावचा सरपंच आहे. माझं काम आहे लोकांच्या अडचणी सोडवणं. गौरीला मी फक्त नोकरी दिली, आधार दिला. यात काही चुकीचं नाही. पण गावकऱ्यांचं मन बदललं नाही. उलट गौरीबद्दलचं बोलणं वाढलं. आता लोक तिच्या मुलाला, रोहनला टोमणे मारायला लागले. शाळेत त्याचे मित्र त्याला चिडवायचे, तुझी आई सरपंचाची बायको होणार का रे? रोहन घरी येऊन रडायचा. गौरीला हे सहन होईना. तिने ठरवलं, आता काहीतरी करायला हवं. एक दिवस गौरी थेट रामदासांच्या घरी गेली. सुमित्रा आणि रामदास दोघंही घरी होते. गौरीने त्यांना सगळं सांगितलं. ती म्हणाली, साहेब, काकू, माझा काही दोष नसेल, पण लोकांचा दोष मला आणि माझ्या मुलाला मारतोय. मी हे गाव सोडते. माझं वाचलेलं आयुष्य माझ्या रोहनसाठी जगणार आहे, पण सावलीत नाही, उजेडात. सुमित्रा गौरीला जवळ घेऊन रडली. ती म्हणाली, गौरी, तू कुठेही जा, आम्ही तुझ्यासाठी आहोत. पण तू गाव सोडायचं ठरवलंस तर आम्ही तुला मदत करू. रामदास गप्प झाले. त्यांना गावाला बदलता येत नव्हतं, पण गौरीला वाचवणं त्यांच्या हातात होतं. त्यांनी गौरीला सांगितलं, तू शहरात जा. तिथे मी माझ्या ओळखीने तुला नोकरी मिळवून देतो. रोहनचं शिक्षण आणि तुझं भविष्य सांभाळ. गौरीने त्यांचे आभार मानले आणि घरी परतली. त्या रात्री तिने रोहनला सांगितलं, बाळा, आपण आता नवीन शहरात जाणार आहोत. तिथे सगळं नवं असेल, पण छान असेल. रोहनने तिचा हात धरला आणि म्हणाला, आई, तू आहेस ना, मला काहीच भीती नाही. गौरीने गाव सोडायचं ठरवलं, पण त्याआधी तिने एक धाडसी पाऊल उचललं. तिने रामदासांना विनंती केली की गावात एक सभा बोलवावी. तिला गावकऱ्यांना काही सांगायचं होतं. रामदासांनी तिची विनंती मान्य केली.
सभेला गावातले सगळे जमले. गौरी मंचावर उभी राहिली. तिच्या हातात माईक होता आणि डोळ्यांत पाणी. ती म्हणाली, सावळी गावकऱ्यांनो, मी आज तुमच्यासमोर माझं मन मोकळं करायला आली आहे. माझ्या आयुष्यात खूप संकट आली. माझ्या नवऱ्याचा आजार, माझ्या मुलाचं शिक्षण, माझी नोकरी, सगळं मी एकटीच सांभाळत होते. पण तुम्ही माझ्यावर चुकीचे आरोप केले. मी आणि सरपंच साहेब यांच्यात काहीच नाही. त्यांनी मला फक्त आधार दिला, नोकरी दिली. पण तुमच्या बोलण्याने माझी आणि माझ्या मुलाची अब्रू गेली. मी गाव सोडते, पण तुम्हाला एकच सांगते, दुसऱ्याच्या आयुष्याबद्दल बोलण्याआधी त्यांच्या जागी स्वतःला ठेवा. गावकरी शांत झाले. काहींच्या डोळ्यांत पाणी आलं. गौरी पुढे म्हणाली, मी माझ्या मुलासाठी नवीन आयुष्य सुरू करणार आहे, पण तुम्ही तुमचं मन बदला. उद्या तुमच्या मुलींना, बहिणींना असं बोलणं सहन करावं लागेल. तिचं बोलणं संपलं. सगळे स्तब्ध झाले. काही ज्येष्ठांनी पुढे येऊन तिची माफी मागितली, पण गौरीने फक्त हसत मान डोलावली. तिचं मन आता हलकं झालं होतं. गौरी आणि रोहन शहरात गेले. रामदासांनी त्यांच्या ओळखीने गौरीला एका शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळवून दिली. रोहनने नवीन शाळेत प्रवेश घेतला. गौरीने आपलं सगळं दुःख विसरून नवीन आयुष्याला सुरुवात केली. ती रात्री रोहनला गोष्टी सांगायची, त्याला शिकवायची. तिच्या चेहऱ्यावर आता हसू आलं होतं. काही महिन्यांनी रामदास आणि सुमित्रा त्यांना भेटायला आले. सुमित्राने गौरीला मिठी मारली आणि म्हणाली, गौरी, तू खूप मोठी आहेस. तुझ्यासारखी बाई मी पाहिली नाही. गौरी हसली आणि म्हणाली, काकू, तुम्ही आणि साहेबांनी मला आधार दिला म्हणून मी इथे आहे. रामदास म्हणाले, आता सावळीतही बदल होतोय. लोक तुझ्याबद्दल बोलतात, पण आदराने. तू आम्हाला खूप काही शिकवलंस. गौरी आणि रोहनचं आयुष्य आता उजेडात होतं. सावळी गावातही हळूहळू बदल होत होता. लोकांनी एकमेकांच्या आयुष्यात डोकावणं कमी केलं. गौरीची कहाणी गावातल्या प्रत्येकाला प्रेरणा देऊ लागली. तिने आपल्या धैर्याने आणि प्रामाणिकपणाने सिद्ध केलं की खरं सौंदर्य मनात असतं आणि खरी ताकद ही आपल्या स्वप्नांना जिवंत ठेवण्यात असते.